नमस्कार, Writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर मी कंटेंट रायटिंग तसेच अनेक वेगवेगळ्या स्पर्धांची माहिती देत असते. म्हणजे मराठी लेखकांना लिखाणास प्रोत्साहन मिळावं, तसेच समजा मराठी लेखकांना वेगवेगळ्या प्रकारचे जॉब असतील तर त्याची माहितीही मी या चॅनलवर देत असते. सो पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी नवलेखकांपर्यंत पोहोचवण्यास जरूर मदत करा. तो आजवर मी अनेक स्पर्धांची माहिती सांगितली आहे. आजही अशीच एक लेख स्पर्धा सांगणार आहे, कारण आतापर्यंत भरपूर मी कथा स्पर्धा सांगितल्या आहेत. भरपूर जणांना म्हणजे माझे कंटेंट रायटिंगचे जे विद्यार्थी आहेत ते खूप छान लेख लिहितात. सो लेख स्पर्धा कुठे असेल तर मॅडम सांगा असं बरेच जणांची इच्छा होती, त्यामुळे आज मी लेख स्पर्धाची माहिती सांगणार आहे. आणि ही पण एक चांगली लेख स्पर्धा आहे जिथे तुम्ही साहित्य पाठवले तर त्याची निवड होऊन व्यवस्थित ते प्रकाशितही केलं जाणार आहे आणि त्यालाही कुठलीही मूल्य नाहीये, विनामूल्य आहे स्पर्धा. आणि त्याच्यात भाग कसा घ्यायचा, कुठल्या विषयावर लिहायचं याची सगळी माहिती आजच्या व्हिडिओत सांगत आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. आजची जी स्पर्धा आहे ती लेख स्पर्धा आहे. तर ही कशासाठी आहे? मराठी भाषेस अभिजात भाषा म्हणून राज्य मान्यता प्राप्त झाल्यानिमित्ताने मराठीच्या गौरवार्थ ऋतुगंधचा चैत्र पाडवा विशेषांक येत आहे. ओके, सो तुम्ही पहा की जसं दिवाळीत दिवाळी अंक असतात तसं ह्यांचा चैत्र पाडवा विशेषांक येणार आहे ऋतुगंध नावाचा. या विशेषांकासाठी त्यांनी वाचकांकडून किंवा लेखकांकडून लेख मागवले आहेत. तर या लेखांसाठी शब्दमर्यादा नक्कीच आहे, 1500 ते 2000 ही शब्दमर्यादा आहे. आणि त्यांनी विषय दिले आहेत. पहिला विषय आहे माझा भाषा अभिमान, दुसरा विषय आहे माय बोलीची थोरवी आणि तिसरा विषय आहे मराठी साहित्य आणि मी. सो हे तीन विषय दिले आहेत. या तिन्ही विषयांपैकी कुठलाही तुम्ही एक निवडा आणि 1500 ते 2000 शब्दांचा लेख पाठवून त्यांना ईमेल करायचा आहे. ओके, हे तुम्ही टाईप करूनच पाठवायचे आहे. अंतिम तारीख आहे 10 फेब्रुवारी 2025. तर हे लक्षात घ्या. ईमेल मी देतेच आहे. तर ज्यांची निवड होणार आहे, चांगले लेख असेल, निवडक लेख असतील तर त्या लेखांना ऋतुगंधाच्या पाडवा विशेषांकात पण प्रसिद्धी मिळणार आहे. सो अशी ही स्पर्धा आहे. त्यांना जे चांगले लेख आहेत ते त्या विशेष अंकात छापून आणणार आहेत आणि अर्थात जेव्हा तो पब्लिश होईल तेव्हा लेखकांना ते कळवणार आहेत. तर ईमेल ID दिलीच आहे, rutugandha12 म्हणजे rutugandha12@gmail.com. हा मेल ID मी आपल्या डिस्क्रिप्शन आणि WhatsApp चॅनलवर देणारच आहे, तिथे जरूर जॉईन करा. WhatsApp चॅनलला पण अनेक वेगवेगळ्या काही अपडेट्स आल्या तर मला तिथे शेअर करणं शक्य होतं, कारण प्रत्येक गोष्टीचे व्हिडिओ करणं शक्य नसतं. सो छोट्या छोट्या गोष्टी मी तिथे शेअर करत असते. तुम्ही भरपूर जण ऑलरेडी आहात WhatsApp चॅनलला आणि ज्यांनी जे नाही आहेत त्यांनी खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे, ती जस्ट क्लिक करून फॉलो करायचंय, बाकी वेगळं काही करायचं नाहीये. सो मेल ID मी नक्कीच देते आणि या बाबतीत जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा, म्हणजे मला तिथे उत्तरं देता येतील. सो जरूर पाठवा. All the best.